धामणगाव अमरावती येथील वस्तीत 12 फूट अजगरानं कुत्र्याला गिळले. तब्बल 12 फूट लांब आणि 20 किलो वजनाचा अजगर तिथे आढळला. धामणगाव रेल्वे जिल्हा अमरावती येथील वस्तीतील जेबी पार्कमधील नागरी वस्तीत महाकाय अजगराचे दर्शन झाले असून तब्बल 12 फूट लांब आणि 20 किलो वजनाचा अजगर आढळला. मोठा कुत्रा गिळल्याने हा अजगर शांत अवस्थेत असल्याचा अंदाज सर्पमित्रांनी व्यक्त केला. तसेच त्या दरम्यान संवेदनशील प्राणीमित्रांनी मृत कुत्र्यावर अंत्यसंस्कार केले. येथील वस्तीतील जेबी पार्कमध्ये एका घराच्या पाठीमागे मोठा साप शांत अवस्थेत असल्याची माहिती सर्पमित्रांना स्थानिक रहिवाशांनी दिली. त्या स्वरूप सर्पमित्र घटनास्थळी आले. तसेच वन विभागाला पण याची माहिती दिली. त्या दरम्यान चांदूर रेल्वे वन विभाग कार्यालयाकडून सर्पमित्र अशफाक शहा यांना पाठविण्यात आले. कुत्रा आकाराने मोठा असल्याने अजगराने कुत्रा अर्धवट गिळला होता, ज्याने तो अजगराच्या जबड्यात फसला. एक दिवसापूर्वी गिळल्याने कुत्रा अजगराच्या जबड्यात फुगला, त्यामुळे रेस्क्यू करणे अडचणीचे होते. मात्र प्रयत्न करून सर्पमित्रांनी आपले कौशल्य वापरून अजगराच्या जबड्यातील कुत्रा बाहेर काढला, ज्यानंतर अजगराला पकडून वन विभागाच्या ताब्यात देण्यात आले. नंतर त्या अजगराला सुखरूप जंगलात सोडण्यात आले.